महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. बातमी, कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 40 ते 50% वाढ होण्याची शक्यता आहे. पहा, इतका असेल फिटमेंट फॅक्टर 8 जून 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. केंद्र सरकार लवकरच आठवा वेतन आयोग लागू करण्याच्या तयारीत असल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. सातव्या वेतन आयोगाची मुदत 2024मध्ये संपत आली आहे. आगामी वर्षात आठव्या वेतन आयोगाची शिफारस केली जाण्याची शक्यता आहे. नवीन आयोगानुसार एट पे कमिशन कर्मचाऱ्यांच्या वेतनात नेमकी किती वाढ होईल, फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय, याविषयी सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. किती पगारवाढ अपेक्षित आहे? आठवा वेतन आयोग लागू झाल्यास कर्मचाऱ्यांच्या किमान वेतनात, मिनिमम वेज, मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. सध्याच्या अंदाजानुसार फिटमेंट फॅक्टरमध्ये वाढ केल्यास कर्मचाऱ्यांचे किमान वेतन 26,000 रुपयापर्यंत होऊ शकते. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर 2.57 पट करण्यात आला होता. परिणामी कर्मचाऱ्यांच्या पगारात 14.29 टक्क्यांनी वाढ झाली. किमान 18,000 रुपये झाले होते. फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय? फिटमेंट फॅक्टर ही सरकारी कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन, बेसिक पे निश्चित करण्यासाठी वापरला जाणारा एक महत्त्वाचा घटक आहे. नवीन वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार कर्मचाऱ्यांचे जुने मूळ वेतन आणि ग्रेड पे याला विशिष्ट फिटमेंट फॅक्टरने गुणले जाते. यामुळे त्यांचे नवीन मूळ वेतन निश्चित केले होते. उदाहरणार्थ, जर तुमचा मूळ पगार 10,000 रुपये असेल आणि फिटमेंट फॅक्टर 2.57 असेल, तर नवीन मूळ वेतन 25,700 रुपये झाले होते. फिटमेंट फॅक्टर पगारातील असमानता दूर करण्यासाठी आणि सर्वांना समान वेतन वृद्धी देण्यासाठी वापरला जातो. नवीन वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर, सहावा वेतन आयोग फिटमेंट फॅक्टर 1.86 पट, सातवा वेतन आयोग फिटमेंट फॅक्टर 2.57 पट, आठवा वेतन आयोग अपेक्षित. जर आठवा वेतन आयोग लागू झाला तर फिटमेंट फॅक्टरमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे पगारात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. नवीन अंदाजानुसार आठव्या वेतन आयोगाअंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात, बेसिक सॅलरी, 40 ते 50% वाढ होण्याची शक्यता आहे. सदरील वाढ फिटमेंट फॅक्टर वर आधारित असेल, जो 2.28 ते 2.86च्या दरम्यान राहू शकतो.